स्मार्ट गृहिणीसाठी स्मार्ट किचन टिप्स. एक. साखर मुंग्यापासून वाचवण्याकरता साखरेच्या डब्यात लवंग ठेवावे. दोन. मासे खाताना काटा घशात अडकल्यास एक दोन केळी खावीत. तीन. भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात गरम पाणी घालावे. चार. डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्याने डोसे कुरकुरीत होतात. पाच. दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात दोन उकळलेले बटाटे बारीक करून घालावेत. सहा. तुरीच्या डाळीत हिंग ठेवल्यास हिंगाचा वास टिकून राहतो. सात. जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पहा, दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. आठ. आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याचे टेस्ट मस्त लागते. नऊ. दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम बनतात. दहा. लसूणच्या पाकळ्या थोड्या गरम केल्या की त्याची साल पटकन निघण्यास मदत होते. धन्यवाद.